चला आपण मी थोडंच तेल टाकले, आंबील बनवूया बरं का ज्वारीच्या पिठाची. नॉर्मल तेल टाकले मी, जिरं टाकले ते थोडं जिरं टाकले. पहिला एक तांबे, दोन आणि हे तीन तांबे टाकले बरं का. तीन, हा चौथा. जेवढी आंबील ना पातळ बनवून तेवढी छान लागते. लय पण पातळ बनवू नका आणि लय पण घट्ट बनवू नका. आता मी एक चम्मच मीठ टाकले बरं का, एक चम्मच. आपण जरा पाणी घेणं चांगलं गरम होते. पाणी गरम झाल्यानंतर आपण आंबील केलेलं पीठ आहे ना त्यात टाकायचं. चला मी दाखवते. मी रात्री ना ह्या वाटीने ना एकच वाटी ज्वारीचं पीठ रात्री चाळून ना थंड पाण्यात भिजत ठेवलं होतं बरं का. हे अशा प्रकारे भिजले. आपण ना ह्याच्यावरचं ना पाणी काढून टाकू. चला आपण हे वेस्ट पाणी वरचं आहे ना पूर्ण काढायचं बरं का. रात्री भिजत घातलेलं पीठ आहे ज्वारीचं, तिथलं वरचं वरचं पाणी ना पूर्ण काढायचं. आपलं पाणी काढून झाले, हे पाणी काढले. हे आपण वापरायचं नाही बरं का, टाकून द्यायचं. आपण हे ना असं ना मस्त हलवून घेऊया. एक वाटीच आहे, एकच वाटी भिजत घातली. आराममध्ये 3-4 लोकांचं बनते. इथं मी रात्री दही लावले होते बरं का, दही पण छान लागले. तुम्ही बघू शकता हे दही आहे, म्हणजे आपल्याला आंबीलमध्येच टाकायचं आहे. होत आली, मी फक्त जिरं टाकले, ते नॉर्मल तेल टाकले, एक छोट्या चमच्यानं अर्धा चमचा असेल तेवढं नॉर्मल तेल आणि जरा जिरं टाकले. आपल्या इकडे दही पण रेडी आहे आणि इकडे रात्री भिजत घातलेले ज्वारीचं पीठ पण आहे बरं का. आम्ही ज्वारीच्या पिठाचे आंबील बनवते, कोण नाचणीच्या पिठाचं बनवत आहे.
आम्हाला नाचणीच्या पिठाचे नाही आवडत, आम्ही ज्वारीच्या पिठाचे बनवतो बरं का. मी एक गड्डा लसूण सोलून घेते तोपर्यंत. चला, लसूण पण लागते. लसूण एकच गड्डी घेतली, आपण सोलून घेऊ. छोटा पाऊण चमचा जिरे घेतले बरं का, अर्ध्याला कमी आहे, पाऊण चमचा, पाव चमचा आहे बरं का, अर्ध्याला पण कमी आहे, पाव चमचा जिरे. आणि आपलं एक गड्डी लसूण आहे, ह्यातलं बी थोडेच घालायचे बरं का, सगळं नाही घालायचं कारण तिखट होते. अशा प्रकारे आपण बारीक चेचून झाले, बारीक करून घेतले बरं का खलबत्त्यात. आता आपण हे काढू आणि नंतर ना गरम पाण्यात टाकू. कसलं पाणी गरम झाले. गॅस कमी करते मी. हो, आता ना हळूहळू हळू ना सावकाश ओतते, म्हणजे गुठळ्या होऊ देत नाही. जसं पातळ पाहिजे ना तसंच करायचं, कारण हे थंड झालं की नाही बाकी जर राहिले ते पण ओतून घेऊ. अशा प्रकारे आपले आंबील तयार आहे बरं का. तयार म्हणजे अजून ह्याला बरं शिजू द्यायचं आहे चांगली. शिजल्यानंतर ना मी दाखवते तुम्हाला. थोडं ना आपण हे दही आहे ताक बनवून ना त्याच्यामध्ये टाकायचं आहे आंबट. यात नमक कमी पडले बरं का, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार नमक टाका. आम्हाला जरा जास्त लागते आंबीलमध्ये, मी नमक टाकले थोडं. अशा प्रकारे आपले आंबील झाल्या बरं का शिजून. थोड्या वेळानं आपण दही टाकणार आहे.